हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे शुक्रवार. जस्ट एक केक पॅक करून दिला, तुम्ही तर पाहिलंच. आणि आता मी बनवते नैवेद्य. आज आहे आपलं वैभवलक्ष्मीचं उद्यापन. जवळजवळ 6 वाजलेत. मी आता नैवेद्य करून नैवेद्य दाखवणार आहे आणि मग साडी घालणार आहे. स्वयंपाक बनवला आहे, साधारणतः पुरणपोळी बनवली आहे. तुम्हाला दाखवणार तर आहेच सगळं, तुमच्याशी शेअरसुद्धा करणार आहे. पण म्हटलं नैवेद्य वगैरे दाखवून घ्यावेत आणि मग बाकीचं शेअर करावं. पुरणपोळी बनवली आणि आंबारस आणलेला आहे म्हणजे. आणि त्यानंतर सार, भात, पुरणपोळी, आंबारस आणि भजी आणि कुरडई. भजी तर करायचे, कुरडई पापड तळून ठेवले. कसं कसं काय केलंय ते तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि सकाळपासून तुम्ही धावपळ बघितली असेल, खूप सारे केक होते. एक 2 किलोचा केक जस्ट पॅक करून दिला आणि दुसरेही 2-3 आहोंनी घेऊन गेलेत आत्ता जस्ट. मुलं नसल्यामुळं थोडीशी धांदल तर होतेच, चालायचंच. आता कसं आहे, मुलांशिवाय काहीच नाही खरंच आपण म्हणतो, पण मुलं नसल्यावर अजिबात करमत नाही. तर आता 2-4 नैवेद्य बनवते देवीला, स्वामींना, त्यानंतर मग तुळशीला वगैरे आपण सगळीकडेच नैवेद्य ठेवतो एकदा केल्यानंतर. तर छान असं आवरलं आहे आता सगळं सगळं आवरलं खरं तर. पण सकाळी जो किस केलेला आहे तो बाकी अजून वरतीच आहे. आता मी काय करेन, यांना सगळ्यांना छान काढून म्हणजे जेवण वगैरे झाल्यावर गेले की मग आणेल किस रात्रीसारखा. रात्रीसुद्धा आम्ही बटाट्याचे पापड खूप लेट आणले, रात्री 10 वाजता. वेळ नाही होत, सगळंच मॅनेज करणं खूप अवघड आहे खरं तर. तर आता इकडे बघा मी नैवेद्य बनवलेत, पुरण बनवले आणि इथे आता भाजते नैवेद्य. म्हटलं पटकन नैवेद्य जे आहेत ते बनवून घ्यावेत, छान असा नैवेद्य दाखवावा आणि छान साग्रसंगीत आणि मग बायका आल्या की त्यांना जेवायला. स्वयंपाक जो आहे तो मी एकटीनेच बनवला आहे. हा याचा अर्धा पार्ट तुम्हाला आलेला आहे आणि त्यामध्ये मी 2 केकसुद्धा मोठे मोठे बनवले होते. त्यानंतर 10 किलोचा किस बनवला आणि संध्याकाळी हा स्वयंपाक साधारणतः एक 8, 7 की 9 बायका मी जेवायला घातल्या होत्या. 8 जणी होत्या आणि एक कुमारिका होती. एक अचानक ऐनवेळी तिने कॅन्सल केलं. तर या पद्धतीने एक 10-15 माणसांचा स्वयंपाक, कारण मी माझ्या मैत्रिणींच्या मिस्टरांना वगैरे पण डब्बा दिला होता, शेजारच्या काकू आहेत, काका त्यांनाही दिला होता. तर या पद्धतीने सगळा स्वयंपाक मी बनवला आणि त्यानंतर नैवेद्य दाखवला. तर नैवेद्य करून नैवेद्य भरून देवाला मी ठेवूनसुद्धा घेतले. आणि इथे छान अशी आमटी केली आहे खूप सारी, मस्त तवंग आला आहे छान. त्यानंतर इकडे आहे पुरण, हे बघा पुरण आहे आणि इथे आहे पीठ, अजून पुरणपोळी बनवायची आहे.
इकडे आहे आंबारस, हे बघा, आणि यामध्ये आहे भात. तर आता नैवेद्य वगैरे ठेवून घेतला आहे मी. खाली डब्यामध्ये आहे कुरडई पापडी, हे बघा. आता मी साडी वगैरे घालून घेते आणि मग पुरणपोळ्या करायला घेते आणि भजीही करायचे राहिलेत. 6:30 6:45 वाजत आले. तर आता मी छान साडी वगैरे घातली आणि त्यानंतर मग माझ्या मैत्रिणी आल्या होत्या. खरं तर स्वयंपाकाला मदतीलाही येणार होती ही जी ताटकरती ही, पण हिला वेळ नव्हता, हिचं मेडिकल शॉप आहे त्याच्यामुळे. आणि मावशीही होत्या, पण मावशींनाही बाकीची कामं असतात. म्हणजे ह्या माझ्या मावशी आहेत, त्यांनाही मी बोलावलं होतं सुवासीन म्हणून. आणि आपलं वैभवलक्ष्मीचं व्रत म्हटलं की खूप छान वाटतं खरं तर. त्या दिवशी इतकं काम मी या दिवशी केलं होतं, म्हणजे सकाळपासून किस बनवला होता, त्यानंतर केक बनवले होते आणि त्यानंतर एवढा सारा स्वयंपाक, पण मला कुठेही थकल्यासारखं वाटत नव्हतं. आणि मला नंतर शूट करायला अगदी कुणीच नव्हतं माझ्याकडे. आता हे मी थोडंसं घेतलं होतं शूट, कॅमेरा सेट करून दिला आणि बाकीचं मला तर काही करायलाच झालं नाही. पण मी जेवढं माझ्याच्याने झालं शक्य तेवढं मी केलं होतं. आणि साधारणतः 11 शुक्रवारांचा संकल्प केला होता. वैभवलक्ष्मीचं व्रत करते मी, तिसरं वर्ष माझं आहे आणि 5 वर्ष मी करायचा संकल्प केलेला आहे दरवर्षी. म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात मी हे व्रत सुरू करते. आणि जर आपला एकही शुक्रवार गेला नाही, म्हणजे मासिक पिरियड वगैरे असतात तर त्यामध्ये तर मग 3 महिन्यात तुमचे कंप्लीट होतात 11 शुक्रवार. आणि जर गेला तर मग 3.5-4 महिनेही लागू शकतात किंवा कधी सुतक असतं, काही असतं, तर या पद्धतीने. तर अगोदर सगळ्यांचे छान पाय धुवायचे, त्यानंतर हळदी कुंकू, अक्षता, फूल वाहून छान पूजा करायची आणि दर्शन घ्यायचं. खरं तर सगळ्यात महत्त्वाचं, कारण या आपण जितक्या या बायका बोलवतो किंवा या लक्ष्मी स्वरूपच आहेत असं समजून त्यांची पूजा वगैरे करायची, कपाळाला हळदी कुंकू लावायचं, या सगळ्या गोष्टी करायच्या. थोडंसं फास्ट फॉरवर्ड केलेलं आहे कारण खूप मोठा व्हिडिओ झाला असता. तर एक माझ्या मावशी आहेत एक नंबरच्या, त्यानंतर शेजारच्या एक काकू आहेत, त्यांना तुम्ही बघितलं असेल काही व्हिडिओजमधून. त्यानंतर एक रेड कलरच्या साडीवाली जी 3 नंबरला बसली आहे, तर ती माझी बेस्ट फ्रेंड आहे, तिचं मेडिकल शॉप आहे. त्यानंतर ज्या 4 नंबरला बसल्यात त्या आमच्या इथल्याच माझ्या मागेच राहतात, भोर मावशी म्हणून, तर त्याही खूप छान आम्ही स्वामी समर्थांच्या केंद्रात सोबतच असतो. त्यानंतर माझ्या जाऊबाई आहेत जी शेवटी बसली ऑरेंज कलरच्या साडीमध्ये, ती प्रत्येक कार्यक्रमाला मला स्वयंपाकाला वगैरे मदत करायला असते, पण आज तिचंही काहीतरी शेतात काम सुरू होतं त्याच्यामुळे ती येऊ शकली नाही. तर प्रत्येकीचे पाय मी इथे धुवून घेतले, प्रत्येकीचं दर्शन घेतलं, त्यानंतर त्यांना हळदी कुंकू लावलं. पण हो, जेव्हा आपण पाय धुतो त्यांना पायाला जेव्हा हळदी कुंकू लावतो, अक्षता वाहतो, फूल वाहतो, अगोदर धुवायचे, त्यानंतर आपल्या पदराने पुसायचे किंवा एखादा नॅपकिन तुम्ही सोबत ठेवू शकता, कारण जर सिल्कची वगैरे साडी असेल तर व्यवस्थित पुसले जात नाहीत.
त्याच्यामुळे नॅपकिननीही छान असे पुसून घ्यायचे आणि मग आपण छान असं त्यांना त्यांची पूजा करायची आहे थोडक्यात देवी मानून. आणि त्यानंतर मग त्यांच्या पायाला जे हळदी कुंकू वाहिले आपण शेवटी तर ते काढून घ्यायचं, म्हणजे कारण ते हळदी कुंकू जे आहे तर त्या सोबत बाहेर घेऊन जाता कामा नये. जे पायाला लावले ते कपाळी लावलेलं तर विषयच नाही, तिथे आपण ते कपाळाला हळदी कुंकू लावलेलं खूप शुभ आहे. त्यानंतर मग हळूहळू दोघीजणी तर अजून आल्याही नव्हत्या, पण मग खूप उशीर झाला असता, कारण प्रत्येकीला घरी पुन्हा ओढ जाण्याची, प्रत्येकीच्या घरी संध्याकाळी जेवणाची वेळ. तर 9 बायका बोलवल्या, पण एक माझी जी दुसरी मैत्रीण आहे तर ती अचानक गावी गेली. तर आता ज्यांचे पाय धुते मी तर त्याही माझ्या बेस्ट फ्रेंडच आहेत. त्यानंतर जी मुलगी आहे ती माझ्या मैत्रिणीची मुलगी, जिचं मेडिकल शॉप आहे, तर तिची मुलगी आहे, ती कुमारिका होती, म्हणजे 8 जणी आणि एक कुमारिका असं झालं होतं. तर या पद्धतीने खूप छान असं सगळ्यांचे पाय वगैरे धुतले. आणखी दोघी यायच्या बाकी होत्या, मग नंतर या दोघी आल्या आणि त्यांचेही मी पाय धुतले, कारण त्यांना थोडंसं लेट झालं होतं. कुणाचं दुकान आहे काय आहे आणि नेमका हा कार्यक्रम संध्याकाळी करतो आपण दिवे लागणीच्या नंतर, म्हणजे जेवायच्या वेळी 7-8 वाजता. तर या पद्धतीने मी छान असा कार्यक्रम पार पडला. खरं तर वैभवलक्ष्मीने मला काहीही कमी केलेलं नाही आहे आत्तापर्यंत, त्याच्यामुळे मी 3 वर्ष झाले हे उद्यापन मी करते. ॲक्च्युली मी लग्नाच्या आधी हे केलं होतं आणि तेव्हापासून माझ्याकडे वैभवलक्ष्मीचं पुस्तक होतं. कदाचित तिला माझ्याकडून हे व्रत करून घ्यायचं असावं म्हणून मग तिने मला सुबुद्धी दिली आणि हे व्रत मी केलं. तर पाय धुवून झाल्याच्यानंतर मग सगळ्यांना ताटं बनवलेच होते, ते वाढले आणि मग मी काय लागतंय काय नको हे सगळं बनवलं. तर पुरणपोळी बनवली, त्यानंतर आंबारस आणला होता रेडीमेड, त्यानंतर म्हणजे आपल्या केक शॉपमध्येच मी आंबारस ठेवला आहे सेलिंगसाठी. तर छान लागतो, अगदी छान टेस्ट येते. आंबारस आहे, पुरणपोळी आहे, सार भात आहे म्हणजे आमटी भात, आणि त्यानंतर मग आणखी सगळा स्वयंपाक बनवला, भजी, कुरडई, पापड. तर या पद्धतीने खरं तर रांगोळी वगैरे काढायची होती, पण माझ्या एकटीची खूप धावपळ झाली. आज मुलंही नव्हती, शूटही करायचं, सगळंच करायचं तर नाही होत. आणि या पद्धतीने सगळ्या छान जेवल्या. आणि खरं तर आपल्या बायकांना तरी कधी असा वेळ मिळतो. आता बायका जेवत होत्या तरीही आपलं घरचं कुणी जेवलं की नाही किंवा नेमकं संध्याकाळचं जेवायला वाढायचं वगैरे टायमिंग, त्याच्यामुळे सगळ्याच <laughs> बिझी होत्या, म्हणजे ते गप्पाही मारण्यात आणि जेवल्याही छान जेवण झालं सगळ्यांचं आणि सगळ्याही म्हणजे अगदी व्यवस्थित पोट भरून जेवल्या. तर हीच मला पोचपावती आहे. त्यांना स्वयंपाक आवडलाही, आमटी वगैरे छान झाली होती, चवीला मी तुम्हाला दाखवलीच होती. तर खूप सारं दमले होते मी दिवसभर, पण मला अजिबात कुठेही थकवा असा आलेला वाटत नव्हता. तर जे पाहिजे ते मी देत होते, हाताखाली कुणी नव्हतं, मुलं असल्यावर अगदी बरं पडतं. तुम्हालाही वैभव लक्ष्मी व्रत जर करायचं असेल तर आपल्या चॅनलवरती कसं करावं ह्याचा व्हिडिओ ऑलरेडी आहे आणि खूप छान वाटतं, खूप प्रसन्न वाटतं. दर शुक्रवारी सकाळपासूनच आज आपल्याला पूजा करायची पूजा करायची असं माझ्या मनात येत राहतं आणि खरंच खूप भारी वाटतं मलाही. तर अशा पद्धतीने खूप छान असं उद्यापन मी केलं. केकही बनवले होते, किस केला होता. किस अजून माझा वरतीच होता, तो मला आता आणावं लागेल जेव्हा बायका जातील तेव्हा. तर खूप छान उद्यापन झालं आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. आमटीही छान झाली होती, गरम गरम स्वयंपाक मी त्यांना वाढला आणि स्वयंपाक बघितला तर मी एकटीनेच बनवला होता. नंतर ताटं वगैरे करायला माझी मैत्रीण आली होती, भजी जाऊबाईंनी आल्यावर केली होती आणि मैत्रीण माझी येणार होती पण तिला वेळ मिळाला नाही. तर सगळ्याच माझ्या बेस्ट फ्रेंड आहेत आणि स्वामी सेवेमध्ये आम्ही सगळे सोबत असतो. सगळ्याच स्वामीसेवक आहेत असं म्हटलं तरी हरकत नाही. आणि खरं तर खूप भारी वाटतं आपण जेव्हा काही व्रत वैकल्य करतो तेव्हा. आणि त्यांनाही खूप स्वयंपाक आवडला. बाई माणसाला म्हणजे किंवा लेडीजला कुणीही असं आयतं ताट दिल्यावर खरंच किती छान वाटतं. तर त्याच पद्धतीने पण या माझ्या घरी देवी स्वरूपच आल्या होत्या आणि मलाही खूप भारी वाटलं त्यांना जेवण वाढायला, त्यांचं पाय वगैरे धुवायला, अगदी लक्ष्मी स्वरूपच त्यांना मी मानलं होतं. तर या पद्धतीने छान जेवण झालं सर्वांचं आणि त्यानंतर मग मी त्यांच्या ओटी भरल्या. आणि आपण जेव्हा जेवायला जातो तर आपल्याला खरं माहीत नसतं, पण आपण जेव्हा आपल्याला बोलवतात वैभवलक्ष्मीचं जेवण जेवायला तर तेव्हा आपणही सोबत एखादी ओटी घेऊन जायचं, म्हणजे ब्लाऊज पीस, त्यानंतर नारळ, काही अक्षता आणि असं घेऊन जायचं असतं, म्हणजे ओटी भरण घेऊन जायचं असतं. जेव्हा आपण जेवायला बोलवतात तेव्हासुद्धा जिचे उपवास असतात तिचे ओटी भरायची असते. तर ह्यांनी सगळ्यांनी आणलं होतं विशेष म्हणजे. आणि सगळ्यांनी कोणी साडी पण घेऊन गेलो तरी चालतं, तर कोणी साडी आणली होती, तर कोणी गिफ्ट आणलं होतं, तर कोणी, पण नंतरचं शूट करणं झालं नाही कारण मोबाईल पूर्ण फुल त्याची मेमरी झाली होती. कारण हे व्हिडिओ मी कंटिन्यू चालूच होता, मोबाईल स्टँडला लावून दिला होता कारण मुलं वगैरे शूट करण्यासाठी नव्हते. जेवण झाल्याच्यानंतर मी माझ्या मैत्रिणीला डब्बा दिला होता, कारण तिच्या घरी तिचे मिस्टर आणि मुलगी होती. त्यानंतर शेजारच्या काकूंच्याही काकांना डबा दिला होता आणि मावशी आहेत त्यांच्याही घरी मी पुरणपोळ्या त्यांना आवडतात दिला होता. तर आणि नंतर आम्हीही जेवलो. तर 10-15 लोकांचा स्वयंपाक मी केला, साधारणतः 1 किलोला थोडं कमी किंवा 1 किलो पुरण मी टाकलंच होतं. आणि छान स्वयंपाक झाला होता, सगळी पोटभर जेवली, सगळ्यांना छानही वाटलं. आणि मलाही मेन म्हणजे वैभव लक्ष्मीचे व्रत संपल्याच्या नंतर आता दर शुक्रवारी मला आठवण येईल आणि आपल्याला दर शुक्रवारीच येतेच तशी आठवण आणि मलाही येत राहील की आज मला उपवास. आणि मग नंतर मी अरे हां माझं झालं आहे, मग मी जेवण वगैरे करते. तर अशा पद्धतीनं खूप छान आणि मनापासून मी वैभव लक्ष्मीचे उपवास केले, पूर्ण केले आणि त्यानंतर सागर संगीत असं तिचं उद्यापन केलं. तर तुम्हाला माझा हा उद्यापनाचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. अगदी साध्या साध्या पद्धतीने मी केला आहे. खूप सागर संगीत वगैरे मला नाही करता आलं, कारण केकही असतात, काही गोष्टी मला करायची इच्छा असते पण वेळ नसतो, त्याच्यामुळे ते करायला जमत नाही. जेवण झाल्याच्या नंतर मग मी छान ओट्या भरल्या. ओटीमध्ये ब्लाऊज पीस, एखादं फळ, त्यानंतर आपल्या शृंगाराच्या 5 वस्तू घ्यायच्या आणि त्याने छान असं ओटी भरण मी त्यांचं केलं. या ओट्यासुद्धा मी अगोदरच पॅक करून ठेवल्या होत्या, कारण मला माहीत होतं की मला वेळ मिळणार नाही, एकटीच होते त्याच्यामुळे. तर चला, बहुतेक तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच असेल आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काहीही माहिती हवी असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की.